नमस्कार, मी Varsha Jadhav.
नमस्कार, मी सचिन मधुकर आमडोस्कर.
तुम्हा सर्वांचं संगीत वर्षा या यूट्यूब चॅनेलवर मी मनपूर्वक स्वागत करत आहे.
सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र दिन म्हणजे महाराष्ट्राच्या नवनिर्मितीचा दिवस. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मित्रांनो, माहित आहे तुम्हाला या निर्मितीचा मोठा इतिहास आहे. एक मे सार्वजनिक सुट्टी म्हणून आपण उत्साहाने साजरी करतो, पण या एक मेला महाराष्ट्राची स्थापना होण्यासाठी एकशे पाच हुतात्म्यांचं बलिदान आहे. त्या एकशे पाच हुतात्म्यांचं स्मरण करण्याचा आजचा हा दिवस. महाराष्ट्राला महान राज्य घडवण्यासाठी प्रामाणिकपणे आणि प्रभावीपणे कर्तव्य करण्याचा संकल्प करण्याचा आजचा दिवस. तर चला आपण सर्वांनी हा दिवस उत्साहाने साजरा करूया.
कोविड नाईन्टीनच्या या दुसऱ्या लाटेने भयंकर रूप धारण केले आहे. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला क्षेत्रात सर्वत्र लॉकडाऊन करण्यात आलेले आहे. ब्रेक the chain या मिशनमध्ये आपणही सहभागी होऊया. घरात राहून कोरोनाला हरवूया. पण मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्र दिन हा आपला अभिमानाचा दिन आहे. म्हणून आम्ही शिक्षक याही परिस्थितीत शांताने स्वस्थ बसू शकत नाही. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आम्ही सर्व शिक्षक मिळून महाराष्ट्राची गौरवशाली इतिहास परंपरा आपल्यासमोर सादर करत आहोत. हाच हेतू समोर ठेवून आम्ही या सुवर्ण क्षणाचे सेवारूपी पुष्प तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. काही निवडक गाणी, काव्य आणि महाराष्ट्र दिनाचा इतिहास असं या कार्यक्रमाचे स्वरूप राहील. चला तर आपण या कार्यक्रमाची सुरुवात भवानी मातेच्या पुण्यस्मरणाने करूयात.
संगीता बागडे मॅडम यांनी आपल्या मधुर आणि मंजूळ वाणीने आई भवानीची प्रार्थना सादर केली. या कार्यक्रमातील वातावरण भक्तिमय केले. त्यांचे मनापासून आभार.
मी सचिन सरांना विनंती करते, त्यांनी महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो हा इतिहास थोडक्यात सादर करावा.
तर श्रोते हो, एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबई हे भारतातील एक महत्त्वाचे बंदर म्हणून ब्रिटिशांच्या देखरेखीखाली होते. एकोणीसशे सतरा मध्ये भाषावार प्रांतरचना करण्याची कल्पना लोकशिक्षण या मासिकातून मांडली गेली होती. त्यात मुंबई प्रांत, मध्य, वऱ्हाड आणि हैदराबाद येथे विखुरलेले मराठी भाषिक एकत्रित करून महाराष्ट्राची निर्मिती होण्याची अपेक्षा होती. बारा मे एकोणीसशे शेहेचाळीस रोजी मराठी साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्रासंबंधीचा ठराव मांडण्यात आला.
शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली या मागणीला चालना देण्यासाठी लगेचच सर्वपक्षीय महाराष्ट्र एकीकरण परिषद भरवण्यात आली. परंतु दार समिती व जे व्ही पी समिती यांनी भाषावार प्रांतरचना भारताच्या एकात्मतेच्या दृष्टीने योग्य न वाटल्याने ही मागणी फेटाळली. राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशींना काही मराठी आणि गुजराती भाषिकांकडून होणारा विरोध शमवण्यासाठी नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी काँग्रेस कार्यकारिणीने त्रिराज्य सूत्र सुचवले. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले, त्यामुळे मराठी माणसांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. इतर कम्युनिस्ट, सोशालिस्ट व प्रजा समाजवादी पक्षातील डावे पुढारी व पक्षांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा हातात घेतला. सेनापती बापट, एस एम जोशी, आचार्य अत्रे, कॉम्रेड श्रीपाद डांगे, शाहीर अमर शेख, प्रबोधनकार ठाकरे हे चळवळीतील महत्त्वाचे नेते ठरले. शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर गवाणकर यांनी आपल्या शाहिरीतून मराठी अस्मिता जागृत ठेवली. सोळा जानेवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई हा केंद्रशासित प्रदेश असेल अशी घोषणा केली. या निर्णयाच्या निषेधार्थ कामगारांचा एक विशाल मोर्चा फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचे ठरले. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून व दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हे आंदोलकांचे घोषवाक्य बनले. मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र अढळ सत्याग्रहींमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी ठरले. पोलिसांना आंदोलकांवर गोळीबारीचा आदेश मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यात एकशे पाच आंदोलक शहीद झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानापुढे व मराठी माणसांच्या आंदोलकांमुळे सरकारने नमते घेऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. याच हुतात्म्यांच्या बलिदानामुळे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, बोला जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खरंच अतिशय उपयुक्त माहिती दिलीत. ही अभिमानास्पद पण तितकीच हृदय पेलवून टाकणारी गोष्ट आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा हा लढा लढलो नसतो तर मुंबई हातची गेली असती. म्हणूनच या मातीत तुम्ही आम्ही जन्मलो हे आपलं भाग्यच समजायचं. खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेले स्वतंत्रतेचे स्तोत्र ऐकूया. जयस्तुते जयस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे. सादर करत आहेत श्री विनोद गिरकर सर.
जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. हे अधम रक्तरञ्जिते, हे अधम रक्तरञ्जिते सुजन पूजिते, हे अधम रक्तरञ्जिते सुजन पूजिते, श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते. तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण चराचर शरण. श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे वन्दे वन्दे.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे. म्हणूनच अभिमानानं बोलावंसं वाटतं. शिवरायांची आण घेणारा, संस्कृतीची जाण असणारा महाराष्ट्र, नीतिमूल्यांचं भान ठेवणारा, पराक्रमातच शान मानणारा महाराष्ट्र, तांबड्या मातीच्या तालमीत घुमणारा महाराष्ट्र, काळ्या मातीतून सोनं पिकवणारा महाराष्ट्र, ढोलकीच्या तालावर ढोलकीच्या तालावर बेभान होऊन नाचणारा महाराष्ट्र, टाळ मृदंगांच्या बोलावर तल्लीन होणारा महाराष्ट्र, सह्यगडाच्या छातीचा पोलादी मनगटाचा महाराष्ट्र, अरबी सागराहून विशाल काळजाचा महाराष्ट्र, पुरणाची पोळी पुरणाची पोळी वरपणारा महाराष्ट्र, मटणाची थाळी चापणारा महाराष्ट्र, संतांचा, विचारवंतांचा, क्रांतिकारकांचा, सुधारकांचा, वैज्ञानिकांचा, साहित्यिकांचा आणि सुधान नागरिकांचा सुद्धा महाराष्ट्र. या माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राचा इतिहास अभिमानाने सांगण्यासारखा आहे आणि भूगोल अगदी डोळे भरून बघण्यासारखा आहे.
he shiv sundar samar shalini Maharashtra माऊली, युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. he shiv sundar samar shalini Maharashtra माऊली, युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. he shiv sundar samar shalini. मराठमोळी जमीन काळी सह्यगिरीचे कडे, सदाशिवाची चरण चालया तू नये कदा घडे. पायखुणांवर स्मरण मंदिरे इथे उभी राहिली, युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. he shiv sundar samar shalini. शिवहास्या सममुक्त वाहते इकडे गोदावरी, ज्वारी सहसमशेर कोसली कृष्णा तीरावरी. विसावरी वरधेवर अवघ्या दुनियेची सावली, युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. he shiv sundar samar shalini. भावभक्तीचे पुन्हा पुन्हा तुझ अभिवादन भगवती. तुझ्या पदांबर नव्या युगाची घडेल अमरावती. किरण क्रांतीचे दिसतील देवी तुझ्याच उदयाचली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. he shiv sundar samar shalini Maharashtra माऊली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. उदे तुझ्या पाऊली. उदे तुझ्या पाऊली.
यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा ही शिवछत्रपती महाराजांची प्रेरणा जागवणारी ज्ञानपीठ विजेते कुसुमाग्रज यांची प्रार्थना जीवन गंगा हे सुंदर समर शालिनी आपल्या सुमधुर आवाजात सौ अनघा दहिसास मॅडम यांनी सादर केले. त्यांचे मनपूर्वक आभार. दख्खन देश जसा दुर्गांचा तसा मर्दांचा. संघर्ष करत परिस्थितीशी भिडण्याची इथल्या मातीची खुमखुमी तशी जुनीच. मराठ इथल्या मातीचे भूमिपुत्र, अंगभूत स्वाभिमान, स्वातंत्र्याची उर्मी, संघर्षाची तयारी आणि अन्यायाविरुद्ध भिडण्याची झुंजार वृत्ती. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या मातीत हुंकार भरला आणि या मराठा प्रांतात दिग्विजयी करण्याचा संकल्प जागृत झाला. असेच महाराष्ट्राचं गौरवगीत श्री विनोद गिरकर सर सादर करत आहेत jay jay maharashtra majha.
Jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा. jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा. jay jay महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा, jay jay maharashtra majha, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हेच सळसळतं रक्त आणि तोच जोश अंगात घेऊन महाराष्ट्राला नवीन ओळख करून देण्यासाठी या महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत या एकशे पाच मर्द मरहट्ट्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या हुतात्म्यांना आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा. महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व कलाकारांनी एकत्र येऊन रंगतदार असा कार्यक्रम सादर केल्याबद्दल मी सर्व कलाकारांचे मनापासून आभार मानते. जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
Hi may bhumi hi जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. Hi may bhumi hi जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे. बाणा.